फास्ट. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती किंवा मंथन स्कॉलर सर्च परीक्षा. म्हणजे ही प्रश्नपत्रिका कशाची आहे? मंथनची प्रश्नपत्रिका आहे. मराठी विषय आणि गणित विषय याच्यावर पटपट पटपट पहिले काय करायचे, पंचवीस प्रश्न सोडवायचे परीक्षेत पण. खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. तीन प्रश्न यासाठी असतात, त्याला सहा मार्क आहेत. श्रावण महिना संपला, पावसाचा भर ओसरला आहे, परंतु पाऊस हवा आहे. शेते सुकली, भाते पस पसवायची आहेत पसवायची आहे. ही वेळ खाचरात पाणी नसलं तर कसे होणार? जुन्नरकडे बाजऱ्या जळून गेल्या, खानदेशातही पाऊस नाही, कसे व्हायचे? सारे जीवन पावसावर अवलंबून आहे. तुला बिरबल व बादशाह यांची ती गोष्ट माहीत आहे? अकबराच्या राणीचा एक आप्त होता. आप्त म्हणजे नातेवाईक, हे शब्द लगेच ध्यानात ठेवायचे. राणी म्हणाली, त्याला मोठी जागा द्या. अकबर म्हणाला, त्याची परीक्षा घेईन, अक्कल असेल तर देईन जागा. दरबार भरला. अकबराने त्या मेहुण्याला विचारले, नक्षत्रातून पावसाची दहा नक्षत्रे वजा केली तर बाकी काय उरेल? मेहुणा म्हणाला, मी का लहान मूल आहे असे प्रश्न विचारता ते? अहो सतरा नक्षत्रे उरतील. अकबर म्हणाला, चूक. बिरबल तुम्ही सांगा. बिरबल म्हणाला, शून्य. अकबर म्हणाला, बरोबर. दरबारी लोक कुजबुजू लागले. तेव्हा अकबर बिरबलाला म्हणाला, त्यांना ही वजाबाकी समजावून द्या. बिरबल पावसाची नक्षत्रे वजा केली, दूर केली तर जगात काय उरेल? पाऊस पडणार नाही. अरे ही याच्यामुळे काय तरी म्हणजे अर्थ काय हा. बिरबल म्हणाला, पावसाची नक्षत्रे वजा केली, दूर केली तर जगात काय उरेल? पाऊस पडणार नाही, शेते भाते पिकणार नाही, सर्वत्र मरण काळा येईल, हाहाकार होईल. पाऊस नाही म्हणजे काही नाही. म्हणजे ही गोष्ट कश काय, उतारा कशाचा आहे? पावसाळ्यासंबंधी. परीक्षा कोणाची घेण्यात आली? बिरबलाच्या मेहुण्याची नाही,
अकबराच्या मेवण्याची.
अकबर राणीच्या मेहुण्याची. राणीचा भाऊ होता तो.
अकबराच्या मेवण्याची.
अकबराच्या मेहुण्याची परीक्षा घेण्यात आली का? तर तो राणीचा आप्त होता, म्हणजे भाऊ होता. पावसाची एकूण किती नक्षत्रे आहेत?
दहा.
अगदी बरोबर, दहा नक्षत्र नक्षत्र पावसाची आहेत आणि सगळे नक्षत्र सतरा आहेत. पण पावसाची त्याच्यामध्ये नक्षत्र किती येतं? दहा. सगळ्यात आधी मृग नक्षत्राचा पाऊस सुरू होतो. कॅलेंडरमध्ये जर तुम्ही बघितलं, जूनच्या सात किंवा आठ तारखेला मृग नक्षत्र म्हणून सुरुवात असते.
नक्षत्रातून पावसाची नक्षत्रे वजा केली तर काय होईल? पाऊस पडणार नाही, शेते भाते पिकणार नाही, सर्वत्र मरण काळा येईल. सर्व पर्याय अगदी बरोबर.
सर्व पर्याय बरोबर.
त्याच्यामुळं नेहमी सगळे पर्याय वाचायचे. आपण काय करतो, पाऊस पडणार नाही, बरोबर आहे, आपल्याला घाई झालेली असते, गोड रांगवायची, पटपट पटपट. पंच्याहत्तर प्रश्नाला नव्वद मिनिटं आहे. समजलं? लय गडबड करायची नाही. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. धरतीच्या कुशीमध्ये बिया बी बियाणं निजली, वरे पसरली माटी, जशी शाल पांघरली, बिय टरारे भुईत सर्वे कोंब आले वरे, गहिरलं शेत जसं अंगावरती शहारे, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पानं जसे हात जोडीसन, टाया वाजवती पानं दंग देवाच्या भजनी जसे करती कारोण्या, होऊ दे रे आबादानी दिसा मासा भये वाढ, रोप झाली आता मोठी आला पिकाले बहार, झाली शेतामध्ये दाटी. म्हणजे ही कशाची, ही पण पुन्हा शेतीवरच आधारित कविता आहे.
हो.
साधारण ही जर माती वगैरे हे जर शब्द बघितले तर खानदेशी कविता आहे. कविता आहे बघा एक चौथीला का तिसऱ्याला, मनी खानदेशनी माती, चौथीलाच येते.
हो. चौथीला.
शेत केव्हा गच्च भरेल, ऊन वाऱ्याशी खेळल्यावर, पिकाला बहार आल्यावर, बियाणावर बियावर माती पसरल्यावर, जमिनीत बियांना कोंब आल्यावर,
पिकांना बहार आल्यावर.
पिकांना बहार आल्यावर, पिकाला बहार आल्यावर. इथं बघा, रोप झाली आता मोठी, आला पिकाले बहार झाले, शेतामध्ये दाटी. गच्च म्हणजे दाटी, इथं शब्द येतो, दाटी म्हणजे गच्च, दाटी वाटीने बसले म्हणजे चिकटून चिकटून बसले. तुझं काय बरोबर होतं का चुकलं ते?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? दिवसामागून दिवस गेल्यावर काय होईल? शेतातील पीक जळून जाईल, बी मातीत रुजेल, अंगावर शहारे येतील, रोपे मोठे होतील.
रोपे मोठे होतील.
एकदा जमिनीमध्ये बी पेरल्यानंतर जसे दिवसामागून दिवस जाते तसं काय होतं, रोपे मोठे मोठे होत जाते. एवढं साधं गोष्ट आहे, समजलं?
हो.
दिवसामागून दिवस गेल्यावर काय होईल? रोपे मोठे होतील. खालीलपैकी क्रीडा या क्षेत्राशी संबंधित बातमी कोणती? भारताकडून न्यूझीलंड सात गडी व दहा चेंडू राखून पराभूत.
बरोबर.
दीड महिना पावसाने हुलकावणी दिल्याने बाजरीचे उत्पन्न घटणार, याच्याशी खेळाचा काही संबंध नाही. अमेरिकन टेनिस स्पर्धेत कॅरोलचा सेरेनाला धक्का.
बरोबर.
इन्सॅट थ्री बी आर या हवामान उपग्रहाचे यशस्वीरित्या प्रक्षेपण.
चार नंबर.
अ आणि क सगळे पर्याय वाचायचे, कारण याच्यामध्ये काय दिलेलं असतं, कधी कधी एक पण देतात, आपण पटकन एक बघतो. हे मल्टिपल आहेत, एका प्रश्नाचे दोन उत्तरं, पण यात आपल्याला पर्याय एकच रंगवायचा. जर आठवीचे वगैरे असेल तर त्यांना दोन दोन पर्याय रंगवायला लागतात. खालील वाक्यामध्ये कोणते सर्वनाम नाही? जे, ते, दे, तिला, दे हे सर्वनाम नाही.
दे. दे.
जे, ते, आम्ही, आपण, तुम्ही, तुम्हाला, हे, ते, हा याला काय म्हणतो, ती, ते, हा, ही, हे, हे सगळं काय आहे?
तिला.
सर्वनाम आहे. नामाऐवजी येणारे शब्द येतो. दे हा काय नामाऐवजी येत नाही कधी. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय शोधा. नपुसकलिंगी म्हणजे काय?
ते.
ते ऊन, ती सावली, तो पाऊस, तो वारा.
तो पाऊस. तो वारा.
ते जिथं लागलं ते, ते ऊन, काय वडक काय कडक ऊन पडलंय, बरोबर.
नपुसकलिंग.
भांडे या शब्दाचे अनेक वचनी रूप खालील पर्यायातून शोधा.
भांडी.
भांडे, भांडी, भांड्या यापैकी नाही.
भांडी.
पर्याय नंबर दोन भांडी. भांडे, भांडी. स्वरा कळतंय ना? नसलं समजत तर मला विचारत चला. एवढी काय आपल्याला घाई नाही, काय नाही. आपल्याला पंचवीस प्रश्न सोडवायचे आहेत मराठीचे, बाकी काय लई घाई नाही. आपण इंग्रजी पाहिजे तर जेवल्यावर घेऊ, आहे का नाही? खालीलपैकी नपुसकलिंगी झालं. प्रश्न दहा व अकरा. खालील संवाद वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. अरे गणेश, माझा पेन पाहिला का? नाही, मी नाही पाहिला, मी आत्ताच आलोय शाळेमधून. थांबा, मी आईला विचारतो. आई, बाबांचा पेन पाहिला का? अरे गणेश, बाबांच्या वस्तू नेहमीच कशा रे हरवतात? बाबा तुमच्या बॅगेत तरी बघा. अभ्यास करता करता गणेश म्हणाला. काय सदू काका, कसली शोधाशोध चाललीये? जनाभाऊंनी आत येत विचारले. अहो, माझा पेन हरवला आहे. छान, जनाभाऊ हसत म्हणाले, जरा शर्टाचा खिसा तपासा म्हणजे सापडेल. आता याच्यात किती जण येतं? गणेश एक आहे, त्याचे पप्पा एक आहेत, आई आहे आणि सदूभाऊ, बरोबर का?
हो.
बघूया याच्यावर प्रश्न आहे का. वरील संवादात खालीलपैकी कोणती म्हण लागू पडते?
काखेत कळसा गावाला वळसा.
काखेत काखेत कळसा गावाला वळसा, म्हणजे त्यांचा पेन होता त्यांच्या खिशाला आणि शोधतायत ते सगळीकडे शोधतायत, म्हणून काय म्हणायचं, ज्याची वस्तू त्याच्याकडे असून सुद्धा तो काय करतोय, इतरत्र शोधतोय. काखेत कळसा गावाला वळसा ही म्हण आहे. जनाभाऊंना कोणत्या गोष्टीचे हसू आले? सदू काकांचा पेन हरवला त्या गोष्टीचे, सदू काकांची पत्नी त्यांची ऐकत नाही त्या गोष्टीचे, पेन खिशाला असूनही सदू काका सगळीकडे पेन शोधाशोध करत होते त्या गोष्टीचे. सर्व पर्याय बरोबर, सर्व पर्याय बरोबर होऊ शकत नाही.
तीन नंबर. तीन नंबर.
हा, कारण काय आहे, सदू काकाची पत्नी त्यांचं ऐकती का नाही याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. समजलं? खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. आंब्याचे झाड म्हणजे एक टिंबटिंब
वृक्ष.
वृक्ष. टिंबटिंब ही एक आंब्याची जात आहे. हापूस.
हापूस.
कैरी ही कच्चा आंबा आहे. कोय आंब्याची बी. आणि कोल्हापुरी ही आंब्याची जात नाही, ती एक चप्पल आहे, कोल्हापुरी चप्पल, तेवढीच ओळख आहे. हा, माहिती आहे ना?
हो.
कोल्हापुरी चप्पल असेल, चामड्याची चप्पल असते, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो सामान्य ज्ञानात. आंब्याच्या फुलांना टिंबटिंब म्हणतात.
मोहरी. मोहर.
तुरे, मोहरी, मोहोर, शेतावरी. मोहोर म्हणतात. काय म्हणतात?
मोहर.
मोहोर. खालील पर्यायातून भविष्यकालीन वाक्याचा पर्याय शोधा. भविष्यकाळ याचा अर्थ असा होतो की क्रिया होणार आहे.
दोन नंबर.
कीर्ती मामाच्या गावाला गेली, ते भूतकाळ झालं.
बाबा उद्या ऑफिसला जातील. दोन नंबर.
दीपकची काल परीक्षा संपली, भूतकाळ झालं. बाबा उद्या ऑफिसला जातील. मेघना गायन शिकत आहे, शिकत आहे म्हणजे वर्तमान.
भविष्यकाळ. दोन नंबर. बाबा उद्या ऑफिसला जातील.
भविष्यकाळ. जातील, क्रिया झालेली नाही त्यांची पूर्ण. खालील वाक्यात किती प्रकारच्या विरामचिन्हाचा वापर केला आहे? आता विरामचिन्ह मोजायचे. एक, हे एक आणि जिडं पूर्ण झाले तिथे एक, हे दोन, तीन आणि हे चार, चार एक चार.
चार. तीन. दोन नंबर. चार. तर प्रश्न नंबर.
हा, किती प्रकारचे विरामचिन्ह? पहिला आला स्वल्प विराम, हे बघा. दुसरा आला अवतरण, अवतरण चिन्ह. तिसरा आला उद्गारवाचक
उद्गारवाचक आणि प्रश्नचिन्ह.
आणि
प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह आहेत ना, चार आहेत ना, बरोबर होतं का तुझं का चुकलंय?
हो.
बरोबर. खालील वाक्यात अधोरेखित शब्दासाठी पर्यायातील कोणता अलंकारिक शब्द वापराल? अलंकारिक शब्द म्हणजे एका शब्दासाठी ही वापरणं, थोडक्यात काय म्हणतात त्याला, भाषेचं सौंदर्य वाढवणारे जे शब्द असतात त्याला अलंकारिक शब्द म्हणतात. लक्ष्मी, पांढऱ्या पायाची, लंकेची पार्वती, जमदग्नीचा अवतार.
लंकेची पार्वती.
नाही नाही थांबा, पर्याय झाले. सुवर्णा काहीही दागिने नसून सुद्धा छान दिसत होती.
लंकेची पार्वती. तीन नंबर.
काही दागिने नसणे, याला ते अंडरलाईन व्यवस्थित केलेलं नाही, हे हे त्यांचं काही दागिने नसणे. लंकेची पार्वती, लंकेची पार्वती म्हणजे काय आहे? लंका म्हणजे श्रीलंका. श्रीलंका या देशाविषयी असं सांगितलं जातं की ती लंका सोन्याची होती रावणाची. लंकेची पार्वती म्हणजे तिच्याकडे काहीच नाही, सोनच काहीच नाही. अशा त्या स्त्रीला काय म्हणतात आपल्याकडे? लंकेची पार्वती म्हणते. ज्या महिलेच्या गळ्यात नाही, नाकात नाही, कानात नाही, कसलाही दागिना नसलेली स्त्री म्हणजे लंकेची पार्वती. हा आपल्याकडे अलंकारिक शब्द वापरला जातो. खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करावं. त्यातील मधले अक्षर
एक नंबर.
प्रजासत्ताक,
एक नंबर. एक नंबर.
मधलं अक्षर एक दोन तीन.
सर एक नंबर. सर एक नंबर.
केशवसूत कोणाला म्हणतात? चित्रकार, शिल्पकार, साहित्यिक.
साहित्यिक.
आता केशवसूत कृष्णाजी केशव दामले हे कुठले होते? मालगुंड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यातच गणपतीपुळ्याजवळ एक गाव आहे छोटंसं, मालगुंड नाव आहे त्या गावाचं. आणि त्या गावातले हे केशवसूत होते. लक्षात ठेवण्यासाठी सांगतोय मी. त्या गावाच्या जवळच मी तेरा वर्ष नोकरी केली. आणि केशवसुतांची एक कविता आहे फेमस, तुतारी. कधीतरी बघा, तुतारी द्या मज एक आणून तुतारी, फुंकीन मी ती स्वप्राणाने, जुने जाऊ द्या मरणा किंवा म्हणजे मरणा लागून या जाळून किंवा पुरुनी टाका, असं काहीतरी ती कविता आहे. आम्हाला होती ती सातवीला, सहावी सातवीला. आणि त्यांच्या त्या कविता त्या मालगुंडमध्ये काय केलेल्या, अशा मोठ्या मोठ्या मार्बलवर कोरलेल्या आहेत त्या कविता. त्यांचं ते स्मारक आहे. कृष्णाजी केशव दामले असं पण येतं आपल्याला, जायचं नाही कोणी जरी वेळ झाली तरी. कृष्णाजी केशव दामले यांना काय म्हणतात?
केशव.
केशवसुत. आणि केशव कुमार कोणाला म्हणतात? प्रल्हाद केशव अत्रे. बरोबर आहे ना? <clears throat> वाचलात का ते साहित्यिक?
हो हो.
हा, साहित्यिक येतं, पुस्तकं येतं त्यांचे, साहित्यिक येतं. दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारी पत्रिका पाक्षिक.
पाक्षिक.
सात दिवसांनी होतं त्याला काय म्हणतात? साप्ताहिक. पंधरा दिवसांनी ही होती प्रसिद्ध होती त्याला म्हणतात पाक्षिक. महिन्यानी जी प्रसिद्ध होती त्याला म्हणतात मासिक.
वार्षिक.
आणि जी वर्षांनी होती त्याला म्हणतात
वार्षिक.
वार्षिक नाही, त्याला वार्षिकच वाटतं. आणि तीन वर्षांनी होतं त्याला त्रैवार्षिक म्हणतात. खालील वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा.
छंद.
वाचनाचा नाद
छंद.
असणाऱ्याच्या कानी कोणताही नाद पडत नाही. छंद. खालील वाक्यातील उद्देश भाग ओळखा. उद्देश भाग म्हणजे वाक्यामध्ये ज्याच्याविषयी सांगितलंय त्याला उद्देश म्हणतात.
लता मंगेशकर.
आणि हा आणि उद्देशाविषयी जे सांगितलं त्याला विधेय म्हणतात.
लता मंगेशकर.
लता मंगेशकरांचा आवाज सुंदर आहे. कोणाचा आवाज?
लता मंगेशकर.
त्या वाक्याला प्रश्न विचारायचा असतो, कोणाचा आवाज? लता मंगेशकरांचा. ते उद्देश वाक्य झालं, उद्देश भाग झाला त्या वाक्याचा. खालील अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून शोधा. लोभ उत्पन्न होणे, तोंडात बोट घालणे काही संबंध नाही, त्याला आश्चर्य पण होऊ शकतं. तोंड सुख घेणे नाही, तोंड काळे करणे नाही, तोंडाला पाणी सुटणे.
तोंडाला पाणी सुटणे.
बरोबर. डावीकडे दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. नृप.
भूपाळ. एक नंबर भूपाळ.
डावीकडे दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. उत्साही, निरुत्साही. अनुत्साही होत नाही, निरुत्साही होत नाही, गैरउत्साही होत नाही. निरुत्साही म्हणजे ज्याला कशातच इंटरेस्ट नाही. खेळ नको, अभ्यास नको, चित्रकला नको, गाणं नको, गप्पा नको, काय नको, जे यायचं बसायचं आपलं सुटकी चेहरा घेऊन, त्याला म्हणायचं निरुत्साही. शिवानी नीट बस. कळलं?
हो.
एवढं सोपं आहे. पंचवीस प्रश्न तुझे किती चुकले कोणते आले बरोबर, कोणते चुकले होते?
ते लंगट्याची पार्वतीचं एक चुकलेलं, अं, हे वरच चुकलेलं, पंधरा दिवसांना प्रसिद्ध होणारे, हा ते एक चुकलेलं आणि त्याच्या आधीचे पहिले दोन चुकलेले.
हा. हा. पाक्षिक ते एक चुकलं. अगं बाई, सहा जर तुझे पंचवीस मध्ये चुकले तर कसे दोनशे पन्नास प्लस होणार? पंचवीस पैकी जवळजवळ पंचवीस बरोबर आले पाहिजेत.